हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला मस्त लग्नाच्या पंक्तीत वाढला जाणारा भन्नाट चवीचा असा शेवगा डाळीची तडक्यावाली रेसिपी घेऊन आलेले आहे. एकदम करायला सोपी पण चवीला एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एकदम झणझणीत अशी आपली ही शेवग्याची सांबराची रेसिपी आहे. तर 4 शेवगा घेतलेले आहेत मी. तर आणि त्याला छान असे कट करून घ्यायचे आहेत. पुढचा भाग बाजूचा भाग मी कट करून घेतला होता. आणि शेवगा धरताना नेहमी असे एकदमच 3-4 हातात धरा, त्यामुळं काय होतं सगळ्या शेवगाचे तुकडे एकसारखे होतात. तर अशा प्रकारे सगळ्या शेवगा मी कापून घेतलेला आहे आणि त्याची अशी साल काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला शेवगा डायरेक्ट डाळीत शिजवायचा असेल तर तुम्ही साल नाही काढायची अजिबात, नंतर शेवगा डाळीत शिजताना गाळ होतो. तर मी हे वेगळंच शिजवून घेणार आहे शेवग्याला. तर कढईमध्ये टाकून घेतलेला आहे, सगळी साल काढून धुवून घेतलेला आहे पहिलंच. नंतर मी ह्यात एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे कारण की शेवगा शिजताना छान चव येते मग शेवगांना. आणि ह्याला बघा गॅसवर ठेवून शिजायला ठेवला आहे. ह्याच्यावर ताट झाकून आपण ह्याला 5-1 मिनिटभर शिजवून घेऊया. तर फिरवून घ्यायचं आणि ह्याच्यावर प्लेट झाकून ह्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजते तोवर मी डाळ पण वेगळी शिजवून घेणार आहे. तर एक वाटीला कमी थोडीशी मसुरीची डाळ घेतलेली आहे, लाल डाळ, एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी मुगाची डाळ. आता ह्या डाळींना स्वच्छ धुवून घ्यायची आहे कारण की ह्यात डस्ट खूप असते, त्यामुळे ह्याला 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि डाळ धुताना अशीच नेहमी चोळून चोळून डाळ धुवून घ्या आणि डाळ घेतानाही निवडूनच घ्या, पण कारण की त्यात खडे वगैरे खूप असतात डाळीमध्ये पण कधी कधी येतात. तर अशा प्रकारे 2 पाण्याने मी स्वच्छ डाळ धुवून घेणार आहे. लहान लहान लेकरं असल्यामुळे असं स्वच्छता पाळलीच पाहिजे घरामध्ये. तर आपली डाळ धुवून झालेली आहे. आता ह्यात टाकूया एक तांब्या पाणी आणि लगेचच मग ह्याच्यामध्ये बारीक एक चिरलेला कांदा, जास्त कांद्याचा वापर करू नका, छोटासा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा आणि एक पळी तेल घेतलेलं आहे सॉरी, आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. कारण की हे सगळे जिन्नस डाळीत टाकले ना खूप छान चव उतरते डाळीमध्ये शिजताना. आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता ह्याला आपण झाकण लावून ह्याच्या 5-6 शिट्ट्या करून घेणार आहोत. पण डाळ शिजताना हे जिन्नस नक्की टाका तुम्ही हे पदार्थ सगळे.
कुकर लावते गॅसला, गॅसवर ठेवते कुकर आता शिट्ट्या करायला. तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. तर 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, बारीक बारीक असलेल्या, मुळे 10-12 पाकळ्या झालेल्या आहेत माझ्या लसणाच्या. आणि 1 इंचभर तुकड्याचं खोबऱ्याचं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि मुठभर कोथिंबीर छान वाटण करून घ्यायचं असं एकदम बारीक पेस्ट पाणी टाकून. आता शेवगा शिजला का नाही बघूया आपण. बघा शेवग्यातलं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. छान मस्त गरगरीत शेवगा आपला शिजलेला आहे. आता हे प्लेट काढून घेऊया आपण. आणि डाळ पण बघूया शिजला का नाही. बघा डाळ बी छान मस्त शिजलेली आहे. 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता हे साईडला ठेवून घेऊ. आता फोडणीची तयारी करून घेऊया आपण. तर कढई तापवायला ठेवली, शेवगा ज्यात शिजवलं त्याच कढईमध्ये मी फोडणी देणार आहे. आता 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाले की लगेचच मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली फिरवून फिरवून मस्त तडकू द्यायची आहे. मोहरी तडकल्यानंतरच जिरी टाकायची, नाही तर जिरी पटकीने तळली जाते, मोहरी जास्त लवकर फुलत नाही तेलामध्ये. तर मोहरी फुलल्यानंतर जिरी टाकले, 7-8 पानं कढीपत्त्याचे टाकले, छान मस्त तळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वाटलेला मसाला ओतून घ्यायचा आहे. तर मी सगळा मसाला घेतला आहे कढईमध्ये, मस्त त्याला फिरून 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 तेल सुटूस तळून घ्यायचं आहे. तर व्हिडिओत केल्याप्रमाणे असं मस्त जितकं तुम्ही छान मसाला फिरून फिरून तळताना तितकी भन्नाट चव आपल्या पदार्थाला येते. तर अशा प्रकारे छान मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्यात टाकूया कोरडे मसाले. जास्त काही कोरडे मसाले वापरणार नाही, एकदम बेसिक मसाले. अर्धा चमचा गरम मसाला आणि पाऊण चमचा धने पावडर, त्याला फिरवून घ्यायचं आहे. आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तर मी 1 चमचा घेतलेला आहे, कारण की आपण तडका देताना तिखट टाकणार आहोत, त्यामुळे मी आत्ता थोडंसं कमी टाकत आहे. तर अशा प्रकारे छान मस्त फिरवून घ्यायचे आहे. आणि जर घट्ट सुक्कं होत असेल तर लगेचच थोडंसं एक एक पळी गरम पाणी टाकून छान मसाला तळून घ्यायचा आहे. तर बघा किती छान तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. तर पुन्हा थोडंसं पाणी मी गरम टाकून घेते आणि छान मसाला तळून घेते. असा भन्नाट चवीची शेवगा डाळीची भाजी होती ना खरंच. तर अशा प्रकारे तेल छान सुटलेलं आहे मसाल्याला. लगेच आपण ह्याच मसाल्यामध्ये शेवगाही टाकून घेणार आहोत शिजवलेला.
शेवगा टाकून लगेच डाळ टाकणार आहोत, त्यामुळं मसाला पहिल्यांदाच चांगला तळून घ्या तुम्ही. तर अशा प्रकारे शेवगाही मस्त मसाल्यामध्ये फिरवून घेतलेला आहे. छान शेवगा मिक्स झालेला आहे मसाल्यामध्ये. 2-1 मिनिटानंतर शिजलेली डाळ त्यात ओतून घ्यायची आहे. तर ही डाळ तुम्हाला आत्ता घट्ट वाटत असेल तर तुम्ही नंतर थोडंसं पाणी गरम करून कुकरमध्ये टाकून थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे परत पुन्हा एकदा, पण आत्ता लगेच टाकायचं नाही. पहिले हे सगळे मसाले, डाळ, शेवगा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे गरम पाणी बघा मी केलं होतं. आता हे कुकरमध्ये टाकून छान हे फिरून कुकरमधलं डाळचं सारण थोडंसं राहिलेलं खाली तेही टाकून घेतलेलं आहे. आणि अजून तुम्हाला जर पातळ लागत असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी टाकून घ्या डाळीमध्ये. आणि ह्याला 2-1 मिनिटभर झाकून मस्त शिजून देणार आहे. तर बघा मस्त कलर आलेला आहे. पहिल्यांदा पांढरं दिसतं पण शिजल्यानंतर छान अशी मस्त तर्रीसारखी भाजी येते त्याला. तर लगेचच आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आणि आता ह्याला तडका द्यायचा आहे आपल्याला मस्त चरचरीत. तर 1-1.5 पळी मी तेल गरम केलेलं आहे, त्यात लसूण फक्त ठेचून टाकलेलं आहे, साल काढली नाही. कस्तुरी मेथी टाकली आहे अर्धा चमचा आणि लाल तिखट अर्धा चमचा. आणि मस्त ही चरचरीत फोडणी लगेच डाळीत ओतून घ्यायची आहे. अशी फोडणी दिली तर भन्नाट मस्त अशी तडकेवाली शेवगा डाळीची भाजी तयार होते आपले. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जेव्हाही मी माझी रेसिपी टाकेन तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मस्त अशी भन्नाट रेसिपी एन्जॉय करा आणि एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच छोटे मोठे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तर मस्त खा, स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या आणि छान आपली लाईफ एन्जॉय करा. Okay, bye.